मानवता, बंधुभावाचा विचार समाजाला सक्षम बनवतो. समाजामधील प्रत्येकानं कर्तव्य हाच धर्म मानून मानवी कल्याणाचं काम केलं तर देशामध्ये, समाजात शांततेचं वातावरण नांदेल. जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी ध्येय निश्चिती आणि त्याच्या पूर्तीसाठी कर्तव्यनिष्ठा, कठोर परिश्रम आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांची जोड उपयोगी ठरते, असं मत कारगिलच्या लढ्यामधील शौर्याबद्दल एकोणीसाव्या वर्षी परमवीर चक्र हा सर्वोच्च पुरस्कार मिळवलेल्या ग्रेनेडियर योगेंद्र सिंग यादव यांनी व्यक्त केलंय. तरुणाईनं तंत्रज्ञानाच्या आहारी न जाता त्याचा गरजेपुरता चांगला वापर करायला हवा, असं आवाहन देखील त्यांनी केलं. सामाजिक जाणीवेमधनं वैभव सुनंदा पंडित वाघ लिखित आणि न्यू इरा पब्लिशिंग हाऊस प्रकाशित हॅशटॅग व्हायरल माणुसकी निगेटिव्ह काळामधील पॉझिटिव्ह गोष्ट या पुस्तकाचं प्रकाशन योगेंद्र सिंग यादव यांच्या हस्ते झालंय. या प्रसंगी न्यू इरा पब्लिशिंग हाऊसचे संचालक शरद तांदळे, वैभव वाघ आदी व्यासपीठावरती उपस्थित होते. कोरोनाच्या काळामध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता अनेक लोकांनी सर्व प्रकारची मदत करणाऱ्या योद्ध्यांची कथा वाघ यांनी या पुस्तकामधनं मांडली आहे. या प्रसंगी लढवय्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्यांच्या मातांचा तसेच कोरोना काळामध्ये कार्यरत विविध संस्थांचा सन्मान यादव यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी सूत्रसंचालन प्रसाद भारदे यांनी केलं आहे, तर शरद तांदळे यांनी सर्वांचे आभार मानलेत.
वायरल मानस सखी जो मानस मानव के जो है एक जो भाव है, जो आप लोगों ने, जो हम सब ने अपने कर्म को किया है और कर्मों को करने के बाद एक मानवीय हमने एक उदाहरण पेश किया है, वो काबिले तारीफ है। हम सब बड़े सौभाग्यशाली हैं, बड़े सौभाग्य भी नहीं, परम सौभाग्यशाली, क्योंकि हमने इस भारत मां में, भारत मां के गर्भ से हम पैदा हुए हैं। ये धरती तो जप की, तप की, ज्ञान की, विज्ञान की, पुरुषार्थ की, परमार्थ की, वीरों की, वीरांगनाओं की धरती है। और इस धरती पर जो भी मनुष्य कुछ कर पाता है तो इन माओं के प्रेरणाओं से कर पाता है, बाकी कुछ नहीं कर पाता। और हम वैसे करने के योग्य हैं ही नहीं। सब कुछ परमात्मा करता है और परमात्मा की मर्जी से चलता है।
उसकी मर्जी के बगैर तो एक कदम नहीं रख सकते। तो इतने बड़े युद्धों में कर्म करना ये इस शरीर के सामर्थ्य में नहीं है, ये परमात्मा की शक्ति ही है जो हमें हर परिस्थिति में, हर कठिनाई में, हर युद्ध में एक सामर्थ्य देती है, एक ऊर्जा देती है, एक ताकत देती है, एक शक्ति देती है कि हम उस हर चुनौतियों में, हर युद्ध के अंदर अपने मुकाम को हासिल करते, अपने लक्ष्य को प्राप्त करते, अपनी मानवता को जिंदा रखते हैं। ये उस परमात्मा की ही ताकत है।
पुस्तकाची कल्पना आली. ऑलरेडी फेसबुकवरती मी लिहित होतो, त्यामुळे टाइमलाईन माझ्याकडे तयार होती की कशानंतर काय काय घडलं. तेव्हा या विषयामध्ये मार्गदर्शन करणाऱ्या लोकांची गरज होती. तेव्हा मी सगळ्यात पहिल्यांदा संपर्क साधला पराग पोद्दार सरांशी. पराग पोद्दार सरांच्या मदतीने त्याचं संपादनाचं आमचं काम सुरू झालं. आम्ही कंपाईल करत होतो, त्यांच्याकडून कंपाईल झालं की ते मग मी माझ्या फॉर्मॅटमध्ये आणण्याचं ते सगळं काम चालू होतं. एक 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 त्याच्यामध्ये लोक येत गेले. मग त्याच्यानंतर आतली चित्र करायची होती. मग महेश साळगावकर, खूप मोठे आर्ट डिरेक्टर, महेश सरांची त्याच्यामध्ये मदत झाली. त्याच्यानंतर आपला आनंद घोडके, खूप म्हणजे मी गॅरंटी, आनंद आहे का इथं? आनंद हातवरती कर, मी टाळ्या वाजवायला सांगतो त्याच्यासाठी पण आणि महेश सरांसाठी पण. या मुलाला आजच बघून घ्या, अजून एक दहा वर्षानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावरचा एक मराठी चेहरा म्हणून आनंद घोडके असणार आहे. महेश साळगावकर असतील, आनंद घोडके असतील, ह्या लोकांनी आतल्या चित्रांना सुरुवात केली. त्याच्यानंतर सारद मजकूरची सगळी टीम, त्या लोकांना मी खूप त्रास दिला, खूप म्हणजे खूप त्रास दिला, पण पेशन्स न आला होता, ते लोक त्यांचं काम करत होते. आणि हे सगळं करताना दोन लोक फार महत्वाचे होते. नंबर एक म्हणजे एकच गोष्ट की मला खूप ढकलावं लागतं, माझी थोडी ढकल गाडी आहे, तर थोडंसं पुढे ढकललं की गाडी पळत पळत जाते, ते मारिओ गेम आहे ना त्याच्यासारखं, पण थोडंसं ढकलावं लागतं. आमचा ऋषिकेश आहे इथं, ऋषिकेश कायत, ऋतुजा नरळ, अनिश असेल, पूजा असेल, सगळे लोक हे मला ते ढकलत होते. आणि हे कुठं पोहोचवायचं, कसं पोहोचवायचं याच्यामध्ये या पुस्तकाच्या सुदैवाने सगळ्यात शेवटी सहभागी झाले ते म्हणजे या पुस्तकाची खरी ताकद ते म्हणजे न्यू इरा पब्लिकेशन. महाराष्ट्रातले प्रख्यात लेखक, तरुणांच्या गळ्यातले ताईत असलेले शरद तांदळे आणि त्यांची न्यू एरा पब्लिकेशनची अख्खी टीम या कामामध्ये सहभागी झाली आणि त्यांनी ठरवलं की आपण हे पुस्तक करायचं. मी लोकांना हे माहिती जाणून घ्यायचं आहे, लोकांना माहिती नाहीये जेव्हा लोक घरात होती तेव्हा बाहेर काय घडत होतं. आपण आपल्या सामाजिक कामामध्ये, राजकीय कामामध्ये आपण एका ठराविक पद्धतीने पुढे जातो, पण जो भला मोठा वर्ग आहे की ज्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाही त्यांच्यापर्यंत त्यांच्या माध्यमातून पोहोचत. आणि एक करेक्ट गोष्ट आहे, पुणे शहराचे नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातले खरे सुपर हिरो लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे पुस्तक आपण पब्लिश करायचंय. हा या सगळ्या प्रोसेसमधला खूप मोठा दिवस होता ज्या दिवशी तांदळे सरांनी हे पुस्तक प्रकाशित करण्यासाठी होकार दिला.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.